नमस्कार. ऊस शेतीमधून जर भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? तर पिकाचं आरोग्य. चला, आज आपण ऊस पिकाला होणाऱ्या रोगांवर कसं लक्ष ठेवायचं आणि होणारं नुकसान कसं टाळायचं हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शेतात रोग येणं ही काही आपली चूक नसते. निसर्गात हे घडतंच. पण तो रोग दिसल्यावर त्याकडे दुर्लक्ष करणं ती मात्र खूप मोठी चूक ठरू शकते. म्हणजे आपल्याला फक्त जागरूक राहायचंय, हीच खरी गुरुकिल्ली आहे.
हे जे रोग आहेत ना, ते एखाद्या लपलेल्या शत्रूसारखे काम करतात. आपल्याला कळायच्या आतच ते शांतपणे आपल्या पिकाचं 20 ते 30% नुकसान करून टाकतात. विचार करा. म्हणूनच त्यांना वेळीच ओळखणं फार फार गरजेचं आहे.
मग आता प्रश्न येतो की या रोगांना वाढायच्या आधीच ओळखायचं कसं? घाबरू नका, त्यासाठी काही डॉक्टर व्हायची गरज नाहीये. मी तुम्हाला एक अगदी सोपी 5 टप्प्यांची पद्धत सांगणार आहे.
ही पद्धत अगदी सोपी आहे. बघा, पहिला टप्पा, आठवड्यातला एक दिवस ठरवून टाका आणि त्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी शेतात एक फेरफटका मारा. दुसरा टप्पा, 3 गोष्टींवर नजर ठेवा: पानं, कांड आणि मुळं, म्हणजे जमिनीलगतचा भाग. तिसरं, एखादं झाड संशयास्पद वाटलं तर त्याला लगेच तोडू नका. फक्त कापडाची छिंदी बांधा किंवा एखादी काठी ठेवा. चौथा टप्पा, आता त्या खून केलेल्या ऊसाचा कांड उभं कापून बघा. आत काय दिसतंय यावरून रोगाची खात्री पटेल. आणि पाचवा, सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, जर दर 10 ऊसांमागे एक ऊस जरी आजारी दिसला तर समजून जा, धोक्याची घंटा वाजली आहे.
हा जो 10तला एक नियम आहे ना, तो अजिबात हलक्यात घेऊ नका. 10पैकी फक्त एक ऊस जरी रोगट दिसला तरी बघूया नंतर, थांबूया असं म्हणून वेळ घालवायचा नाही. हीच ती वेळ आहे जेव्हा आपल्याला ताबडतोब कामाला लागायचे. चला तर मग आता ऊसातले काही मुख्य रोग कोणते, ते कसे ओळखायचे आणि त्यावर उपाय काय करायचा हे एका एका करून पाहूया. हे समजलं की आपलं काम खूप सोपं होईल.
सगळ्यात आधी बोलूया लाल कुज म्हणजेच रेड रॉटबद्दल. हा सगळ्यात धोकादायक रोग आहे. ओळखायचं कसं? तर ऊस कापल्यावर आतून पूर्ण लाल दिसतो आणि त्यावर पांढरे आडवे पट्टे असतात. आणि हो, त्याला एक आंबट वासही येतो. यावर दुसरा कोणताही उपाय नाही, फक्त एकच, तो ऊस मुळासकट उपटा आणि लगेचच्या लगेच नष्ट करा. आणि हो, शेतातलं पाणी साचू देऊ नका.
पुढचा रोग आहे मर किंवा विल्ट. याचं नावच सांगतं, झाड अचानक मरगळतं, सुकायला लागतं. तुम्ही उपटून बघितलं तर मुळं सडलेली दिसतील आणि कांड्याच्या आत तपकिरी रंग आलेला दिसेल. असं दिसलं की लगेच जमिनीचा निचरा सुधारा, म्हणजे जमिनीत हवा खेळती राहील. आणि हो, ते रोगट झाड काढून टाका.
आता बघूया काणी किंवा स्मट. हा रोग ओळखायला तर सगळ्यात सोपा आहे. ऊसाच्या शेंड्यामधून चक्क एक काळा चापकासारखा भाग बाहेर येतो, त्यावर काळी पावडर असते. यावर उपाय करताना एक काळजी घ्यायची, तो भाग हळूच काढायचा, जेणेकरून ती काळी पावडर किंवा बीजाणू पसरणार नाहीत. आणि पुढच्या वेळी लागवड करताना बियाण्यावर गरम पाण्याची प्रक्रिया करायला विसरू नका.
पुढचा रोग आहे गवताळ वाढ, म्हणजे ग्रासी शूट. नावाप्रमाणेच यात उसाला कांडच लागत नाही, फक्त गवताच्या जुडग्यासारखे भरपूर फुटवे येतात, म्हणजे उत्पादन शून्य. यावर उपाय म्हणजे तो पूर्णच्या पूर्ण बेट मुळांसकट काढून नष्ट करा आणि तुडतुड्यांसारख्या किड्यांवर नियंत्रण ठेवा, कारण हेच किडे हा रोग एका झाडावरून दुसऱ्या झाडावर नेतात.
आणि पाचवा महत्त्वाचा रोग म्हणजे पानावरील करपा, ज्याला leaf scald म्हणतात. हे ओळखायचं कसं? तर पानाच्या मधल्या शिरेवर एक पेन्सिलने रेष मारल्यासारखी पांढरी किंवा पिवळसर रेघ दिसते. यावर उपाय म्हणून कापणीसाठी वापरत असलेली कोयती किंवा विळा स्वच्छ, निर्जंतुक ठेवा. रोगट पानं काढून टाका आणि खतांचा वापर संतुलित ठेवा.
तर थोडक्यात उजळणी करूया. कांड लाल दिसलं, रेड रॉट. झाड अचानक सुकलं, विल्ट. काळा चाबूक दिसला, स्मट. गवताचा झुपका झाला, ग्रासी शूट. आणि पानावर पांढरी रेष, leaf scald. अगदी सोप्पं आहे लक्षात ठेवायला.
बर, आता आपल्याला रोग ओळखता आला, मग आता पुढे काय? घाबरून जायचं नाही. एक ठरलेली तात्काळ कृती योजना आहे, तीच वापरायची.
यात फक्त 4 सोपे टप्पे आहेत. पहिलं, जो रोगट ऊस आहे त्याला तर उपटाच, पण त्याच्या आजूबाजूचे 4-5 निरोगी ऊसही काढा. याला आपण बफर झोन म्हणू. दुसरं, हे उपटलेले ऊस शेतात अजिबात ठेवू नका, त्यांना बाहेर नेऊन जाळून टाका किंवा खोल खड्ड्यात पुरा. तिसरं, तुमच्या शेतात पाणी साचत असेल तर लगेच चऱ्या मोकळ्या करून पाण्याचा निचरा करा. आणि चौथं, रोग नक्की कोणता आहे हे कळल्याशिवाय अंदाजे कोणतीही फवारणी करू नका, पैसे आणि वेळ दोन्ही वाया जाईल.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जवळपास 50% रोगांचं मूळ कारण काय असतं माहितीये? शेतात साचलेलं पाणी. म्हणजे फक्त पाण्याचा निचरा जरी व्यवस्थित ठेवला तरी आपण अर्धी लढाई जिंकलोच म्हणून समजा.
या सगळ्या प्रकाराकडे बघण्याचा एक सोपा मार्ग सांगते. समजा आपलं शेत म्हणजे एक जंगल आहे आणि रोगाची लागण म्हणजे एखाद्या झाडाला आग लागण्यासारखं आहे. आता तुम्हीच सांगा, जर एखाद्या झाडाने पेट घेतला तर आपण काय करतो? ते एक जळणारं झाड जर आपण वेळीच काढून टाकलं तर अख्खं जंगल वाचतं. आपल्या शेताचंही तसंच आहे. एक रोगट ऊस म्हणजे एक जळणारं झाड. त्याला काढलं नाही तर तो रोग वाऱ्यासारखा पसरून बाकीचं पीकही खराब करतो.
ठीक आहे, तर रोग झाल्यावर काय करायचं हे तर आपण पाहिलं. पण म्हणतात ना, उपचारापेक्षा प्रतिबंध बरा. म्हणजे रोग होऊच नये यासाठी काय करता येईल? त्यासाठी आपल्याला लागवडीपूर्वी, वाढीच्या काळात आणि कापणीनंतर हे चक्र समजून घ्यावं लागेल.
हे एक जीवनचक्र आहे पिकाचं. लागवडीच्या आधी काय करायचं? तर प्रमाणित रोगमुक्त बियाणंच वापरायचं आणि त्यावर गरम पाण्याची प्रक्रिया करायची.
पीक वाढत असताना काय करायचं? खतांचा संतुलित वापर करायचा आणि आठवड्यातून एकदा शेतात फेरी मारून जमिनीची तब्येत तपासायची. आणि ऊस तुटून गेल्यावर, म्हणजे कापणीनंतर, शेत पूर्णपणे स्वच्छ करायचं, जुने अवशेष काढून टाकायचे आणि पुढच्या वेळी तिथे दुसरं पीक घेण्याचा विचार करायचा.
चला, आता या सगळ्या माहितीचं सार एका सोप्या साधनात मांडूया. ही आहे तुमची मास्टर हेल्थ चेकलिस्ट. ही तुम्ही प्रत्यक्ष शेतात वापरू शकता.
चला तर मग स्वतःला हे प्रश्न विचारून बघा. आपण प्रमाणित बियाणं वापरलंय का? हो की नाही? लागवडीआधी बियाण्यावर प्रक्रिया केली होती का? शेतात पाणी साचतंय का? आठवड्यातून एकदा शेतात चक्कर होतेय का? आजारी झाडं दिसल्यास ती काढून नष्ट केली आहेत का? खत आणि कीड नियंत्रण व्यवस्थित आहे का? आणि हो, आजारी झाडाच्या शेजारच्या ऊसांची तपासणी केली आहे का? प्रामाणिकपणे उत्तरं द्या.
आता तुमची उत्तरं तपासा. जर 8पेक्षा जास्त प्रश्नांना तुमचं उत्तर हो असेल, तर समजा तुमचं पीक एकदम सुरक्षित आहे. पण जर 5पेक्षा कमी प्रश्नांची उत्तरं हो असतील, तर मात्र धोका मोठा आहे आणि तुम्हाला ताबडतोब लक्ष द्यायची गरज आहे.
तर ही चेकलिस्ट फक्त ऐकून विसरण्यासाठी नाहीये. आता लगेच याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा. तो तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह होईल. पुढच्या वेळी शेतात जाल तेव्हा हा स्क्रीनशॉट उघडून बघा आणि आपल्या मित्र शेतकऱ्यांनाही पाठवा. कारण योग्य वेळी घेतलेली छोटीशी काळजीच आपलं मोठं नुकसान टाळू शकते. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या विश्लेषणाला लाईक करा आणि शेअर करा.